शिवणगे येथील श्री ताम्रपर्णी विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव व श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन. खेळ व श्रमसंस्कारातून सुदृढ, शिस्तबद्ध व जबाबदार व्यक्तिमत्व घडते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रम, पालक व ग्रामस्थांकडून कौतुक. चंदगड तालुक्यातील शिवणगे येथे श्री ताम्रपर्णी विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव आणि श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि नैतिक विकासासाठी आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे शालेय परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले होते. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन शालेय समिती सदस्य व शिवणगे येथील प्रतिष्ठित नागरिक संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले, तर श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन विद्यार्थ्यांचे माजी विद्यार्थी व माजी सैनिक निर्झर पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एम भोगन होते. यावेळी शिबिर प्रमुख पी एस सावगावे आणि ज्येष्ठ शिक्षक डी जे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी बोलताना संजय पाटील यांनी खेळ हा सुदृढ शरीरासोबतच उत्तम व्यक्तिमत्व घडविण्याचा पाया असल्याचे सांगितले. खेळामुळे शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास वाढतो असे त्यांनी नमूद केले. श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटनावेळी निर्झर पाटील यांनी विद्यार्थी दशेत श्रमसंस्कार रुजले तर आयुष्य उज्ज्वल घडते असे प्रतिपादन केले. कष्ट, शिस्त आणि देशप्रेम ही मूल्ये शालेय वयातच आत्मसात होणे गरजेचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. अध्यक्षीय भाषणात एस एम भोगन यांनी खेळ आणि श्रम हे विद्यार्थ्यांचे आयुष्य सुदृढ करणारे महत्त्वाचे घटक असल्याचे सांगून विद्यालय केवळ शिक्षण देणारी संस्था न राहता जीवनमूल्याची जाणीव करून देणारे केंद्र ठरावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डी जे पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन पी एस सावगावे यांनी मानले. या कार्यक्रमास T T Berde, R M Baleshgol, B R Chigre, V D Kamble, B M Pawar, A E Sutar, S S Devan, L S Kokitkar, P V Chopde यांच्यासह सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा उपक्रम शिवणगे परिसरात सकारात्मक संदेश देणारा ठरल्याची भावना पालक व ग्रामस्थांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.